shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा बारा नोव्हेंबर म्हणजेच बुधवारी आहे kalbhairav jayanti. भगवान शिवाचे उग्र रूप असलेल्या भैरवाचा जन्म कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षामध्ये आठव्या दिवशी झाला होता. दरवर्षी या दिवशी kalbhairav jayanti साजरी केली जाते. कालभैरवांची पूजा केल्याने सर्व नकारात्मकता दूर होते. तंत्र आणि मंत्र सिद्धीसाठी देखील ते पूजनीय आहेत. ग्रहांच्या त्रासापासून मुक्ती मिळवण्यासाठी देखील कालभैरवांची पूजा केली जाते. कालभैरवांच्या जयंतीनिमित्त उपवास आणि पूजा केल्याने अकाल मृत्यूचं भय नाहीसं होतं. रोग आणि दोष देखील दूर होतात. कालभैरव जयंतीच्या दिवशी शुक्ल आणि ब्रह्मयोग तयार होत आहेत. या योगांमध्ये कालभैरवांच्या पूजा केल्याने आपल्याला केलेल्या सेवेचं अतिशीघ्र फळ हे प्राप्त होत असतं. kalbhairav यांना काशीचा कोतवाल या नावाने देखील ओळखले जाते. या दिवशी त्यांची पूजा करायला विशेष महत्त्व आहे. असे मानले जाते की या दिवशी त्यांची पूजा केल्याने सर्व भीती, शत्रू आणि अडथळे दूर होतात. याशिवाय ज्यांच्या कुंडलीमध्ये राहू, केतू आणि शनी दोष आहे त्यांच्यासाठी या दिवशी भैरवांची पूजा करणं अतिशय फलदायी मानले जाते. कुत्रा हा कालभैरवाची स्वारी आहे. तसेच kalbhairav हे शैव मंदिराचा द्वारपाल व शक्तिपीठाचा संरक्षक आहे. भैरवाला वगळून शक्तीची पूजा केली तर ती निष्फळ मानली जाते. शेतकरी पेरणीच्या व कापणीच्या प्रसंगी त्यांची पूजा करतात. त्यामुळे भूतबाधा, सर्पदंश वगैरेचा प्रभाव नष्ट होतो. कालभैरव जयंतीच्या दिवशी मंदिरात किंवा घरी मोहरीच्या तेलाचा दिवा लावून भैरव देवाचे ध्यान करावे. कालभैरवांना नैवेद्य म्हणून जिलेबी, उडीद डाळ वडे आणि नारळ अर्पण करावा. तसेच ओम कालभैरवाय नमः या मंत्राचा आपल्याला एकशे आठ वेळा जप हा करायचा आहे. kalbhairav अष्टक पठण केल्याने भीती दूर होते आणि जीवनात सकारात्मकता येते. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच आपल्याला kalbhairav जयंतीच्या दिवशी तुम्ही काही नाही केलं तरीही चालेल, पण करा सात लवंगा व एक लिंबाचा अत्यंत प्रभावी उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, दोष, दारिद्र्य, कर्ज तर नष्ट होणारच आहे, पण शत्रुपीडासुद्धा नष्ट होणार. आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार. तर या लिंबाचा आपल्याला कसा उपाय करायचा, कोणत्या वेळेत करायचा त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील.
भैरव म्हणजे भीतीचा पराभव करणारा किंवा भय जिंकणारा, म्हणून kalbhairav रूपाची पूजा केल्याने मृत्यूचं भय टळतं, तसेच जीवनातील सर्व संकट देखील दूर होतात. नारद पुराणामध्ये असे म्हटले आहे की कालभैरवांची पूजा केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात. तसेच एखादा व्यक्ती दीर्घकाळापासून एखाद्या आजारापासून ग्रस्त असेल तर त्या आजारापासून मुक्तता मिळण्यामध्ये सुद्धा मदतही मिळत असते. या दिवशी मोहरीचे तेल, काळे कपडे, तळलेले पदार्थ, तूप, चप्पल, पितळेची भांडी, शूज तसेच यथाशक्तीप्रमाणे गरजूंना दान हे करायचं आहे. असं केल्याने शारीरिक आणि मानसिक समस्या दूर होतात आणि आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळत असते. आणि म्हणूनच हा उपाय करण्याकरता आपल्याला kalbhairav जयंतीच्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे, स्नान करायचे. स्नान केल्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करायचे. जर शक्य असेल तर आवर्जून पांढऱ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे आहे. त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला विधिवत महादेवांची आणि कालभैरवांची पूजाही करून घ्यायची. कालभैरवांना आपल्याला काळे तीळ, काळे उडीद तसेच मोहरीचं तेल हे अर्पण करून घ्यायचं आहे. तसेच कालभैरवांना आपल्याला जिलेबी किंवा इमरतीचा नैवेद्यसुद्धा अर्पण करून घ्यायचा आहे. तसेच कालभैरवांसमोर जो दिवा आपण प्रज्वलित करणार त्यामध्ये आवर्जून आपल्याला मोहरीचंच तेल टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला देवपूजा करून झाल्यावर कालभैरवांची आणि महादेवांची आरतीही करून घ्यायची आहे. त्याचबरोबर आवर्जून आपल्याला kalbhairav जयंतीच्या दिवशी kalbhairav अष्टकमचं पठणसुद्धा करायचं आहे. तसेच या दिवशी आवर्जून आपल्याला काळ्या कुत्र्याला गोड चपातीही खायला द्यायची आहे. मान्यतानुसार या सेवेमुळे आपल्याला केलेल्या उपायाचं, केलेल्या सेवेचं त्वरित फळ हे प्राप्त होत असतं. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला kalbhairav जयंतीच्या दिवशी संध्याकाळी करायचं, म्हणजे प्रदोष काळामध्ये करायचं. प्रदोष काळ ही जी वेळ असते ती महादेवांना अतिशय प्रिय अशी वेळ आहे आणि या वेळेमध्ये जर आपण काही प्रभावी उपाय किंवा सेवा केल्या तर त्यामुळे आपल्याला केलेल्या सेवेचं त्वरित फळ हे प्राप्त होत असतं. हा उपाय आपण संध्याकाळी सहा वाजल्यापासून अगदी रात्री साडेनऊ दहा वाजेपर्यंत सुद्धा करू शकतात. हा उपाय सुरू करायच्या अगोदर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर विधिवत देवपूजाही करून घ्यायची आणि त्यानंतर लगेचच आपण हा उपाय जो आहे तो करू शकतात. हा उपाय करण्याकरता आपल्याला एक लिंबू हे लागणार, जे लिंबू आपण घेणार आहोत ते व्यवस्थित पाहून घ्यायचं आहे, ते चांगलं असावं, कुठे डागळलेलं किंवा खराब झालेलं नसावं. आता या लिंबूला आपल्याला बरोबर मधोमध कापून घ्यायचं आहे. बघा तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल त्याप्रमाणे आपल्याला एका लिंबाचे दोन भाग हे करून घ्यायचे आहेत.
आता प्रत्येक फोडीवर आपल्याला सात सात लवंगा जे आहेत त्या खोचून घ्यायच्यात. बघा तुम्हाला त्यासुद्धा स्क्रीनवर दिसत असेल. फूल जे आहे ते वरच्या बाजूला असलं पाहिजे आणि देठ जे आहे ते आपल्याला लिंबामध्ये खोचून घ्यायचं आहे. आता दोन्ही फोडींमध्ये सात सात लवंगा खोचून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं, आपल्या घरामध्ये जे सदस्य असतील, आता समजा तुमच्या पतीची प्रगती होत नसेल तर आपल्या पतीला आसनावर बसवायचं आहे. त्याचा चेहरा जो आहे तो दक्षिण दिशेला होणार नाही याची आपल्याला काळजीही घ्यायची आहे. आणि पतीवरनं आपल्याला सात वेळा हे जे लिंबूच्या फोडी आहेत त्या उतरवून टाकायच्यात. एकदा ह्या लिंबूच्या फोडी उतरवल्या की लगेच आपल्याला घराच्या बाहेर जायचं आणि आपल्याला बाहेर नेऊन ह्या फेकून द्यायच्यात. फेकताना फक्त काळजी एवढी घ्यायची की रस्त्यात टाकू नका, कोणाच्या अंगणात टाकू नका, जेणेकरून आपल्या घरातील की आपल्या पतीवरनं जे असणारे जे दोष आहेत ते आपण घरातनं बाहेर काढून टाकले आणि त्याचा त्रास जो आहे तो दुसऱ्याला झाला नाही पाहिजे. आता जर तुम्हाला असं वाटत असेल तुमच्या घरामध्ये प्रत्येक सदस्याची प्रगतीमध्ये अडथळे येत आहेत, त्यांच्या जीवनामध्ये संकटही येत आहेत, तर प्रत्येक व्यक्तीवरनं सुद्धा तुम्ही हा उपाय जो आहे तो करू शकतात. फक्त तुम्हाला प्रत्येक व्यक्तीकरता वेगवेगळं लिंबू हे घ्यायला लागणार आहे. एका व्यक्तीवरनं उतरवलेलं लिंबू जे आहे ते तुम्हाला दुसऱ्या व्यक्तीवरनं उतरवता येणार नाही. kalbhairav jayantiच्या दिवशी हा उपाय करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. हा उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा कोणताही शत्रू दोन दिवसात संपून जाईल. कर्ज, दारिद्र्य, दुःख, अडचणी दूर होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. तसेच kalbhairav jayantiच्या दिवशी पाच लिंब कालभैरवांच्या मंदिरामध्ये जाऊन आपल्याला अर्पण करायचं. असं केल्यामुळे आपल्यावर kalbhairav प्रसन्न होतात. जर तुम्ही सतत आजाराने त्रस्त असाल आणि तुम्हाला आराम मिळवायचा असेल तर kalbhairav jayantiच्या दिवशी कालभैरवांच्या मंदिरामध्ये जाऊन इमरती अर्पण करावी. असं केल्याने आरोग्यासाठी खूप फायदेशीर असते. याशिवाय kalbhairav jayantiला काळ्या धाग्यात पाच सात लिंबाची माळ करून कालभैरवांना अर्पण करावे. असे मानले जाते की हा उपाय केल्याने शत्रूचा प्रत्येक बाधा नष्ट होते. kalbhairav jayantiच्या दिवशी स्नान वगैरे करून ओम ह श्याम न ग सन ओम महाकाल भैरवाय नमः या मंत्राचा पाच वेळा रुद्राक्ष जपमाळ करून जप करावा. यामुळे तुम्हाला शत्रूवर विजयाचं वरदान मिळतं आणि कोणताही शत्रू कधीही तुमच्यावर वर्चस्व गाजवू शकणार नाही. तर हे छोटे छोटे उपाय जे ते आपल्याला प्रत्येकाला kalbhairav jayantiच्या दिवशी करायचे आहेत. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. हर हर महादेव.